विद्यार्थी मित्रांनो, सुप्रभात. नुकतीच ऑलिम्पिकची स्पर्धा झाली, सगळ्यांना माहिती आहे. पण त्या ऑलिम्पिकच्या स्पर्धेनंतर पॅरा ऑलिम्पिक ही सुद्धा स्पर्धा झाली, ही माहिती आहे तुम्हाला? त्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये ज्यांना पाय नव्हते ते खेळाडू रनिंगमध्ये पहिले आले, ज्यांना हात नव्हते ते खेळाडू धनुर्विद्येमध्ये त्यांनी गोल्ड मेडलपर्यंत मजल मारली. अशा पद्धतीनं शारीरिक व्यंग असताना सुद्धा ते जर यशस्वी होऊ शकत असतील तर मग आपण त्यापेक्षा तरी ईश्वरानं आपल्याला सर्व काही दिलेले, परिपूर्ण आहोत. म्हणून आपल्याकडं काय आहे ते बघा, काय नाही त्याचा विचार करू नका. मनामध्ये जिद्द ठेवा, विश्वास ठेवा आणि याच विश्वासानं अभ्यास करा. मग उघडा तुमचं 5वी स्कॉलरशिपचं पुस्तक आणि पहा आजचं अत्यंत महत्त्वाचं प्रकरण सरळ व्याज. या सरळ व्याजामध्ये एकच स्वाध्याय आहे, स्वाध्याय 25.1, आणि हे सरळ व्याज हे प्रकरण संपूर्ण या सूत्रावर आधारित आहे, हे तुम्हाला काल शिकवलेलंच आहे. मग आता एकही मिनिट वाया न घालवता आपण पाहूया स्वाध्याय 25.1 मधला पहिला प्रश्न. दसा दशे 10 दराने 3000 मुद्दलावर 3 वर्षाचे सरळ व्याज किती? आणि 4 पर्याय दिलेत. मग असा प्रश्न आला रे आला की सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं? दिलेली माहिती. मग दिलेली माहितीमध्ये काय आहे? म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे कालावधी, स म्हणजे सरळ व्याज. काय काय दिलंय ते लिहायचं. मग मुद्दल किती दिले रे? आता बघा तिथं काय दिलं, 3000 रुपये मुद्दलावर. मुद्दलाला 3000 म्हणले, बघ मुद्दलाच्या पुढं 3000. पुन्हा द सा द शे 10 दर म्हणले, मग दरच्या पुढं 10 लिहायचं. पुन्हा काय म्हणले? 3 वर्ष. 3 वर्ष म्हणजे काय? कालावधी. कालावधी म्हणजे क, क म्हणजे 3 वर्ष. मग आता 1 2 3 4 या 4 पैकी तिघांची माहिती असेल तर चौथ्याची माहिती काढता येते. मग कशाची माहिती काढायची आपल्याला? सरळ व्याज, बरोबर आहे. मग सरळ व्याज काढायचं तर त्याच्या पुढं प्रश्नार्थक चिन्ह, आणि सरळ व्याजाचं सूत्र तर तुम्हाला माहीतच आहे. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. आता काय करायचं? धडाधड किमती ठेवायच्या. म म्हणजे मुद्दल, मुद्दलच्या जागी किती ठेवायचं? 3000 गुणिले द, दरच्या जागी किती ठेवायचं? 10 गुणिले कच्या जागी किती ठेवायचं? 3, छेदस्थानी 100. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, उरलं काय? 30 गुणिले 10 गुणिले 3. मग 10 गुणिले 3 आलं 30. मग काय आलं रे? 30 गुणिले 30, 30चा वर्ग आला 900.
900 रुपये आहे का पर्यायात? आहे. पर्याय नंबर 4. समजलं सगळ्यांना कशा पद्धतीनं आपण सूत्राचा वापर करून हे गणित आपण सोडवलं, समजलं? मग अशा पद्धतीचे शेकडो गणित जरी आले तरी तुम्हाला करता येतील सगळ्यांना, नक्की करता येतील. Very good. पाहूया पुढचा प्रश्न. बघा बरं बालमित्रांनो, पुढचा दुसरा प्रश्न काय म्हणले रे? 1200 रुपये मुद्दलाची, म्हणजे मुद्दल किती झालं रे? 1200. हे दिलेली माहिती लक्षात ठेवा. सरळ व्याजाने 10 वर्षात, 10 वर्षात म्हणजे काय झालं रे? कालावधी. 10 वर्षात दाम दुप्पट होण्यास दसादशे व्याजाचा दर किती? काय किती? दर. म्हणून दरच्या पुढं प्रश्नार्थक चिन्ह. आणि पुन्हा काय म्हणलंय? सरळ व्याजाने 10 वर्षात दाम दुप्पट होण्यास, दाम दुप्पट, दाम दुप्पट म्हणजे काय रे? तुमचे आजोबा तुम्हाला काय म्हणतात? ए तुझ्याजवळ आता ते काकांनी तुला 10 रुपये दिलेत ना, ते 10 रुपये माझ्याकडे दे, मी तू पुढच्या वर्गात गेलास की दुप्पट दाम दुप्पट पैसे देतो. 10 रुपयाचे 20 रुपये, दाम दुप्पट झाले की नाही? <laughs> तसं मुद्दल किती आहे? 1200. दाम दुप्पट म्हणजे किती? 2400. मग आता 2400 रुपये कधी मिळतील? जर सरळ व्याज किती आलं? सरळ व्याज किती आलं? आता बघा इथं दिलंय आणखीन एक रास दिली आहे. काय दिली आपल्याला? रास. रास किती आहे? 2400. दाम दुप्पट होण्यास, बरोबर आहे का नाही? मग आता रास 2400 असेल तर सरळ व्याज काढता येते. मग रासचं म्हणजे आता सरळ व्याजाचं सूत्र काय किंवा रासचं सूत्र काय? रास बरोबर मुद्दल अधिक व्याज, बरोबर आहे. रास किती आहे? 2400, बरोबर. मुद्दल किती आहे? 1200 अधिक व्याज. आता तुम्हीच सांगा, हे बघा हे 2400 आणि 1200, हे 1200 इकडं अधिकमध्ये आहेत, इकडं जाऊन काय होईल? वजा. मग त्या 2400 मधून 1200 वजा केलं तर उरलं काय? 1200. मग हे 1200 काय आलं? काय आलं? व्याज. आता आपल्याला व्याज सुद्धा सापडलं का रे? 1200 सापडलं. मग आता दरचं सूत्र, दरचं सूत्र बघा काय आहे? दर बरोबर 100 गुणिले सरळ व्याज छेदस्थानी म गुणिले क. मग आता 100ला 100 गुणिले सरळ व्याज किती आलं? 1200. मुद्दल किती? 1200 गुणिले कालावधी किती? 10. आता काटाकाटी होते का? 1200 एक 1200, हे कटलं आणि हे 1200 एक 1200 कटलं, हे 0 कटलं, हे 0 कटलं, राईट? उत्तर आलं 10. म्हणजे दर किती आला रे? 10. पर्याय नंबर 4. समजलं सगळ्यांना? हे लक्षात आलं का सगळ्यांना? कळालं? चला बघा पुढचा प्रश्न. बघा बरं बालमित्रांनो, तिसरा प्रश्न वाचा पहिल्यांदा. नेहाच्या बाबांनी तिच्या पहिल्या वाढदिवसाला, तिचा वाढदिवस कधी होता? पहिला वाढदिवस होता, बरोबर आहे. ह्या पहिल्या वाढदिवसाला काय केलं तिच्या बाबांनी, म्हणजे एक वर्ष होऊन गेलं होतं तिचं, पहिल्या वाढदिवसाला 10,000 रुपये, मग 10,000 रुपये म्हणजे काय झालं रे? मुद्दल 10,000 रुपये, दसा दशे 8 दराने, दर किती झाला? 8, दर झाला 8. 10,000 रुपयाचा 8 दराने बँकेत ठेवले बरं का त्यांनी, पहिल्या वाढदिवसाला बँकेत ठेवले. विचार करा, तुमच्याच पहिल्या वाढदिवसाला बँकेत ठेवले. मग तिच्या 6व्या वाढदिवसाला तिच्या बाबांना एकूण किती रक्कम मिळेल? मग आता पहिल्या वाढदिवसाला ठेवलं म्हणजे 6व्या वाढदिवसापर्यंत ठेवलं, म्हणजे किती वर्ष ठेवले? चुकलं. <laughs> पहिला वाढदिवसाच्या नंतर काय? दुसरा वाढदिवस, तिसरा वाढदिवस, चौथा वाढदिवस, पाचवा वाढदिवस आणि सहावा वाढदिवस, म्हणजे किती वर्ष? कालावधी कळाली, हे लक्षात ठेवा. आता प्रश्न काय विचारले बघ रे, हा नीट लक्ष दे काटे. प्रश्न हे विचारलाय, तिच्या बाबांना एकूण किती रक्कम मिळेल? एकूण किती रक्कम म्हणजे काय काढायचं? रास. मग रास केव्हा निघती? सरळ व्याज निघालं तर. म्हणजे आधी काय काढावं लागल? सरळ व्याज. 9वीची परीक्षा दिली तर 10वीला जाता येते, बरोबर आहे का नाही? सरळ व्याजच काढलं नाही तर रास निघल का? नाही. म्हणून सरळ व्याजाचं सूत्र काय? स बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. मग लगेच बघा, सरळ व्याज बरोबर किमती ठेवा. मुद्दल किती रे? 10,000 गुणिले दर किती? 8 गुणिले कालावधी किती? 5, छेदस्थानी 100. हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले, उरलं काय? 100 गुणिले 8 गुणिले 5, 8 पंचे 40, 100 गुणिले 40 आणि 100 गुणिले 40 केलं तर 40 न 0 ला गुणलं 0, 40 न ह्या 0 ला गुणलं 0, 40 न 1 ला गुणलं 40 1 40, उत्तर आलं 4000. आता सरळ व्याज किती आलं रे? 4000. आता आपल्याला रास काढण्यासाठी रासचं सूत्र काय? मुद्दल अधिक व्याज. मग मुद्दल किती इथं? 10,000, व्याज किती? 4000. 10,000 आणि 4000, 10 10 4 14,000 आलं का? पर्यायात आहे का? राईट, पर्याय नंबर समजलं सगळ्यांना?
पहा बरं पुढचा चौथा प्रश्न. बाबा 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 बालमित्रांनो, चौथा प्रश्न तर फार म्हणजे फारच सोपा आहे बरं का. काय दिलं बघा, 4000 रुपये. हे 4000 रुपये म्हणजे काय झालं रे? मुद्दल. मुद्दल किती झालं? 4000 रुपये. पुन्हा काय म्हणले? 10% दराने. हे दिलेल्या माहिती, दर किती? 10. त्याच्यानंतर पुढं काय म्हणलंय? किती वर्ष बँकेत ठेवले. किती वर्ष म्हणजे काय? कालावधी. मग आपल्याला काय विचारलंय? कालावधी, म्हणून तिथं प्रश्नार्थक चिन्ह कालावधीला द्यायचं. म्हणजे आता एवढे सूत्र आहेत, एवढ्या सूत्रातून कोणतं सूत्र वापरायचं? कालावधीचं. करेक्ट आहे. त्याच्यानंतर मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल. मुद्दल किती? 4000. मुद्दलाच्या दुप्पट मिळणारी रक्कम असेल म्हणजे काय? मिळणारी रक्कम म्हणजे रास. रास किती आहे? 8000. आता बघा मुलांनो, आपल्याला हे जे सूत्र आहेत सरळ व्याज, मुद्दल, कालावधी, दर, हे एवढ्यामध्ये 4 गोष्टी आहेत. ह्या 4 पैकी आपल्याला जर 3 माहिती असेल तर एकाचं उत्तर काढता येते. मग आपल्याला मुद्दल माहिती, दर माहिती, आता दोनच माहिती आहे, सरळ व्याज माहिती नाही. मग सरळ व्याज, रास माहिती असल्यावर सरळ व्याज काढता येते. रास आहे 8000. रासचं सूत्र आहे मुद्दल अधिक व्याज. रास आहे 8000, मुद्दल आहे 4000. 4000 इकडे जर अधिक असतील तर तिकडे जाऊन वजा. 8000 मधून 4000 गेले, उरले किती? म्हणजे आपल्याला सरळ व्याज पण कळालं 4000. आता दुसऱ्याच गणितासारखा आहे का नाही हे प्रश्न? सेम टू सेम आलाय. कालावधीच्या सूत्रामध्ये किमती ठेवायची. 100, 100च्या जागी 100, सरळ व्याजाच्या जागी 4000, छेदस्थानी तर मच्या जागी 4000 गुणिले दच्या जागी 10. हे 4000 कटले, हे 4000 कटले, हे 0 कटलं, हे 0 कटलं, कालावधी बरोबर किती आलं? 10. आहे का पर्यायात? समजलं सगळ्यांना? राईट. पुढचा प्रश्न हा बघा बालमित्रांनो, पाचवा प्रश्न. अरे बापरे, पाचवा प्रश्न तर फार सोपा आहे. हे बघा रे, जसं जसं तुम्ही नवीन नवीन प्रश्न सोडवताल तसं तसं सगळे प्रश्न तुम्हाला सोपे जातात. सगळे प्रश्न बघा, आता हेच प्रश्न बघा. हरजीत सिंगने बँकेतून 20,000 रुपये, 20,000 रुपये मुद्दल 20,000 रुपये, दसा दशे 7 दराने, दर 7 आला, आलं का लक्षात? आणि 3 वर्षासाठी, म्हणजे वर्ष किती झाला, कालावधी किती झाला? 3 वर्ष. सरळ व्याजाने घेतले तर त्याला बँकेला किती व्याज द्यावे लागेल? म्हणजे काय विचारलं याच्यात? सरळ व्याज, प्रश्नार्थक चिन्ह. मग सरळ व्याजाचं सूत्र काय? स बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. म्हणजे स बरोबर ह्या बघा इथं लिहायचं 20,000 गुणिले 7 गुणिले 3 छेदस्थानी 100. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, उरलं काय? 200 गुणिले 7 गुणिले 3, 7 त्रिक 21, मग 200 गुणिले 21 केलं तर 21 न 0 गुणलं 0, 21 न 0 गुणलं 0, 21 1 21, 1 2 42, 4200 आहे का पर्यायात? राईट, पर्याय नंबर 1. होतं ना सोपा. बालमित्रांनो बघा बरं सहावा प्रश्न काय म्हणले रे? 1 रुपयाचे 1 महिन्याचे, हो का, 1 रुपयाचे 1 महिन्याचे व्याज 1 पैसा आहे. 1 पैसा असल्यास तो व्याज दर दसा दशे किती झाला? आता दसा दशे म्हणजेच काय रे? दर साल, दर शेकडा. शेकडा म्हणजे किती? शेकडा म्हणजे किती? 100. मग आता शेकडा म्हणजे 100, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल? 1 रुपयाच्या ऐवजी काय रुपये पकडावं लागतील रे? 100 रुपये. समजलं? शेकडा म्हणल्यामुळं किती पकडायचं? 1 रुपयाच्या ऐवजी 100. मग 1चे 100 झाले तर महिना एकच आहे इथं, तर तेच ठेवायचं, एक महिनाच ठेवा. मग आता 1 रुपयाला 1 पैसा होता तर 100 रुपयाला किती पैसे? राईट, 100 पैसे. हे समजलं सगळ्यांना? कोणतरी एक म्हणलं आहा 1 रुपये असेल तर 1 पैसा, आणि 2 रुपये असतील तर किती पैसे? 2 पैसे. 10 रुपये असतील तर किती पैसे? 10 पैसे. 100 रुपये असतील तर किती पैसे? 100 पैसे. हे समजलं? थोडं थोडं समजलं. आता मला सांगा 100 पैसे म्हणजे किती रुपये? राईट, 100 पैसे म्हणजे किती? 1 रुपये. मग आता थोडंसं विचार करा, थोडं डोक्याला ताण द्या. एका महिन्याला 1 रुपये, 2 महिन्याला किती रुपये? 3 महिन्याला किती रुपये? 10 महिन्याला किती रुपये? एका वर्षात किती महिने असतात? मग 12 महिन्याला किती रुपये? म्हणजे एका वर्षाला सुद्धा किती रुपये? म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर. फार फार सोपा प्रश्न आहे, काही स्टेप नाहीत. बघा बरं सातवा प्रश्न काय दिलाय. सातवा प्रश्न, एक माणूस आहे बरं का, एका माणसाने 2 वर्षाकरता, 2 वर्ष म्हणजे काय कालावधी, लगेच लिहायचं दिलेल्या माहितीत कालावधी 2, दसा दशे 8 दराने, लगेच लिहायचं दर किती 8. त्याच्यानंतर 4000 रुपये उसने घेतले म्हणजे मुद्दल किती 4. एवढं समजलं सगळ्यांना? मुद्दल, दर आणि कालावधी एवढं समजलं का? राईट. आता पुन्हा काय म्हणलंय, 2 वर्षानंतर परतफेड करताना, आता 2 वर्षानंतर घेतलेले पैसे परत करायचे, 4000 रुपये व एक टेबल दिले, 4000 रुपये घेतले आणि 4000 रुपये दिले आणि त्याच्यावर एक टेबल पण दिला, तर टेबलाची किंमत किती असेल? अरे टेबलाची किंमत म्हणजेच काय?
सरळ व्याज. म्हणून ह्याचं उत्तर काढत असताना तुम्हाला काय काढायचं, सूत्र कोणतं वापरायचं हे कळावं लागेल. मग सरळ व्याजाचं सूत्र काय? स बरोबर म गुणिले द गुणिले क छेदस्थानी 100. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 40 गुणिले 8 गुणिले 2, 8 2 16 आणि 16 न 0 गुणलं 0, 16 2 32, 16 3 48, 16 चौक 64, 640 रुपये व्याज. आणि 640 रुपये हे काय आहे? टेबलाची किंमत. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती आहे? 1. समजलं सगळ्यांना? चला पुढचा प्रश्न बघा बालमित्रांनो. आता एक मुलगा काय म्हणाला उठून, सर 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 चुकलं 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 चुकलं, इथं कालावधी आधी आहे आणि दर नंतर आहे. अरे मुलांनो काहीही फरक पडत नाही. 8 गुणिले 2 केलं काय आणि 2 गुणिले 8 केलं काय, उत्तर तेवढंच येणार. समजलं का? लक्षात आलं? हा चला बघा पुढचा प्रश्न. बालमित्रांनो बघा बरं आठवा प्रश्न. स्वरदाने दसा दशे 8 दराने, दर सापडला की लगेच दिलेलं माहिती लिहायचं. एका बँकेत 25,000 मुद्दल सापडलं की लगेच 25,000 लिहिलं. 6 वर्षासाठी म्हणजे कालावधी लगेच 6 सापडला. तर 6 वर्षानंतर तिला किती व्याज मिळेल? आता व्याज म्हणजेच काय रे? सरळ व्याज. मग सरळ व्याजाचं सूत्र लगेच स बरोबर म गुणिले द गुणिले क छेदस्थानी 100. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, उत्तर काय आलं? 250 गुणिले 8 गुणिले 6 म्हणजे 6 6 36, 6 7 42, 6 8 48. मग आता 48 गुणिले 250 करा, जे उत्तर येईल ते सरळ व्याज. काढा गुणाकार पटकन करा. बघा बरं बालमित्रांनो, मग आठव्याचं उत्तर पर्याय नंबर 1, 12,000. अरे बघा बरं बालमित्रांनो, जसं जसं आपण पुढं चाललो तसं तसं सगळे प्रश्न सोपे यायलेत. नववा प्रश्न, संजीवने काही रक्कम म्हणजे मुद्दलच माहीत नाही, काही रक्कम दसा दशे 5 दराने, दर किती रे? 5. 3 वर्ष म्हणजे कालावधी किती? 3 वर्ष बँकेत ठेवलं आणि 3 वर्षानंतर त्याला 1500 रुपये सरळ व्याज. मग सरळ व्याज किती मिळालं त्याला? 1500 रुपये. तर त्याने किती रक्कम बँकेत ठेवली? हे बघा आपल्याकडे किती गोष्टी आहेत? 4. 4 पैकी 3 माहिती आहेत, एक काढायचं म्हणजे एक कोण काढायचं आहे? सरळ मुद्दल काढायचं आहे. मग मुद्दलाचं सूत्र काय? मुद्दल बरोबर 100 गुणिले स छेदस्थानी कालावधी गुणिले दर. मग आता बघा मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळ व्याज छेदस्थानी कालावधी 3 गुणिले 5. कळालं सगळ्यांना? काटाकाटी करा. 3 1 3, 3 5 15, 0 0 0 0, 5 1 5, हे 5 1 5, 0 0, 100 गुणिले 100 म्हणजे किती आले रे? राईट. म्हणून ह्याचं उत्तर पर्याय नंबर 2. बघा बरं बालमित्रांनो, 10वा प्रश्न तर फारच सोपा आहे बरं का, दिसायला फक्त मोठा आहे. दीप नावाची एक मुलगी आहे. दीपने 2000 रुपये 4 वर्षासाठी दसा दशे 8 दराने ठेवले. हे बघा, हे दीपनं 2000 रुपये 4 वर्षासाठी 8 दराने बँकेत ठेवले आणि परीने 4000 रुपये 4 वर्षासाठी दसा दशे 4 दराने ठेवले आणि हे परीनं मुद्दल 4000, दर 4 आणि कालावधी 4 वर्षांनी बँकेत ठेवले बरं का. तर प्रश्न काय म्हणले बघा पुढं, 4 वर्षानंतर दोघांना मिळणाऱ्या रकमांमधील संबंध काय? दोघांना किती रक्कम मिळेल 4 वर्षानंतर? मग पहिल्यांदा सरळ व्याज काढा म्हणजे रास कळत. मग आता दोघांचं सूत्र स बरोबर हे म गुणिले द गुणिले क छेदस्थानी 100. मग आता ह्याचं किती आलं? परीचं काढू, हे दीपचं काढू आपण. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 32 न 0 लागून लशोन 0 आणि 32 दोन्ही 64, म्हणजे हे उत्तर आलं 640. हे कुणाचं आलं? दीपचं. लगेच परीचं बघा, म गुणिले द गुणिले क म्हणजे 4000 गुणिले 4 गुणिले 4 छेदस्थानी 100. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 4 चौक 16, 16 न 40 ला गुणा, तर उत्तर किती आलं? 640. अरे व्याज जर सारखं आलं तर मुद्दल, दोघांचं मुद्दल किती आहे इथं 2000 आणि ह्याचं मुद्दल किती आहे 4000. मग आता मला सांगा ह्याचं फरक प्रश्नात काय म्हणलंय? दोघांना मिळणाऱ्या रकमांमधील संबंध काय असेल? दोघांना समानच रक्कम मिळेल, म्हणून पर्याय नंबर 3. चला पुढचा प्रश्न बालमित्रांनो पाहूया. 11वा प्रश्न फार सोपा आहे. अरे प्रश्न सोपे आहेत पण हे शिकवण्यामध्ये हा आनंदाचा घाम आहे. <laughs> चला पुढे बघा काय म्हणले, दसा दशे 4 दराने. मग आता दर किती रे? 4. 5000 रुपयाचे मुद्दल किती? 5000. आता नीट प्रश्न आहे का?
सरळ व्याज, मुद्दलाचे सरळ व्याज मुद्दलाच्या दुप्पट होण्यासाठी. सरळ व्याज किती आहे? मुद्दलाच्या दुप्पट. मग मुद्दल किती? 5,000. 5,000च्या दुप्पट 10,000. 10,000 काय? सरळ व्याज. म्हणजे आपल्याला 1 2 3 4, 4 पैकी 3 माहिती दिली. काय विचारलंय मग? कालावधी. मग कालावधीचं सूत्र लिहिलं. कालावधी बरोबर स गुणिले 100 गुणिले सरळ व्याज छेदस्थानी म गुणिले द. आता काटाकाटी करायची सूत्रात. हे 3 0 कटले, हे 3 0 कटले, हे एवढं समजलं सगळ्यांना. त्याच्यानंतर 5 1 5, 5 2 10, एवढं कळालं. पुन्हा 4 1 4, 4 2 8, इथं 2 उरले, 4 पंचे. आता काय काय उरलं रे? इथं एक इथं एक आहे, म्हणजे 25 गुणिले 2, 25 2 50. कालावधी किती आला? 50. म्हणून उत्तर पर्याय नंबर 1. फार सोपा प्रश्न होता, फक्त नीट वाचा. मुलांनो, जसं जसं पुढं चाललो तसं तसं इतके सोपे प्रश्न आहेत रे, फक्त समजून घ्या. लक्षात आलं का? बघा आता 12वा प्रश्न. राहुलने 15,000 रुपये म्हणजे मुद्दल 15,000 रुपये, 3 वर्ष म्हणजे कालावधी 3, काही दराने संतोषला वापरायला दिले, म्हणजे दर प्रश्नार्थक चिन्ह आहे. आणि मग संतोषनं त्याला 4,500 हे व्याज दिलं. तर प्रश्न हे विचारलाय, तर व्याजाचा दसा दशे दर किती? मग दराचं सूत्र वापरायचं, दर बरोबर 100 गुणिले स छेदस्थानी म गुणिले क. लगेच त्याच्यात किमती भरल्या आणि मग काटाकाटी केली. हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, हे 0 कटलं, हे 15 1 15, 15 2 30, 15 3 45, हे 3 कटलं, हे 3 कटलं, उरलं काय? 10. आणि सतत हसत राहा. <laughs> म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. बघा आता तुम्हाला विश्वास बसणार नाही हा. साखर गोड आहे का तिखट आहे ही साखरेची गोडी चाखणाऱ्यालाच कळतंय. तसं गणित सोपं आहे का अवघड आहे हे गणित करणाऱ्यालाच कळतंय. बघा 13वा प्रश्न, 500 रुपये मुद्दल, दसा दशे 8 दराने, 3 वर्षाचे सरळ व्याज किती? अरे रे रे, किती सोपं आहे. सरळ व्याज काढायचं आहे म्हणून सरळ व्याजाचं सूत्र वापरलं. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क, 500 गुणिले 8 गुणिले 3 छेद 100, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, 5 गुणिले 8 गुणिले 3 उरलं, ह्यांचा गुणाकार केला, 8 45 गुणिले 3 120, म्हणजे पर्याय नंबर 2. कळालं. पुढचा प्रश्न बघा बरं, 14वा प्रश्न. अरे <laughs> अरे मुलांनो, एवढा सोपा प्रश्न आहे ना, लय सोपा प्रश्न.
रोहितला दसा दशे 7 दराने, लगेच दर लिहायचा 7 दराने, एका मुद्दलाचे, मुद्दल माहीत नाही म्हणून प्रश्नार्थक चिन्ह, 3 वर्षाचे म्हणजे 3 वर्ष, सरळ व्याज 2520, तर मुद्दल किती? मुद्दल किती म्हणजे मुद्दलाचं सूत्र, मुद्दल बरोबर 100 गुणिले सरळ व्याज, छेदस्थानी क गुणिले द. मग काटाकाटी 7 1 7, 7 त्रिक 21, 25 रुपयातून 21 गेले 4, हे 42 झाले. मग 7 सखूम 42, 0 आला 0, एवढं कळालं. लगेच 3 1 3, इथं 3 1 3, 3 2 6 आणि 0 आला 0, 120 गुणिले 100, 120 न 0 गुणलं 0, 120 न ह्या 0 गुणलं 0, 120 न 1 ला गुणलं 120, उत्तर आलं 12,000, म्हणजे पर्याय नंबर 4. फारच सोपा प्रश्न होता. अरे हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे बरं का, दिसायला अवघड आहे पण फार सोपा आहे. बघा बरं काय दिलंय प्रश्नात. तर प्रश्नात असं सांगितलेलं आहे, ऋतुजाने प्रणवला दसा दशे 8 दराने. कितवा प्रश्न आहे रे आपला? 15वा. दर किती? 8 दराने 2500 रुपये 6 महिन्यासाठी सरळ व्याजात देणे. 1 वर्ष नाही बरं का, 6 महिने. एका वर्षात किती महिने असतात? 12. 12 पैकी किती महिने? 6. म्हणजे 6/12 वर्ष. हे 6 महिने म्हणजेच काय रे? 6/12 वर्ष असं रूपांतर होतंय. मग सरळ व्याज विचारलं तर सगळं सूत्र जशाला तसं लिहायचं, मुद्दल तिथं लिहायचं, दर तिथं लिहायचं, पण कालावधी 6 नाही लिहायचं तर 6/12 लिहायचं. कळालं? आता काटाकाटी, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, उरलं काय? 25 गुणिले 8 गुणिले 6/12. आता काटाकाटी, 6 1 6, 6 2 12 आणि पुन्हा बे 1 बे, बे चोक 8 आणि 25 चोक 100. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. अरे बालमित्रांनो बघा बरं, अतिशय सोपा असा हा 17वा प्रश्न, अरे 16वा प्रश्न, <laughs> फार सोपा प्रश्न 16वा. दसा दशे काही दराने, काही दराने म्हणजे दर माहीत नाही, दर माहीत नाही की लगेच त्याच्या पुढे प्रश्नार्थक चिन्ह. ही दिलेली माहिती लय महत्वाची बरं, काही जादूची कांडी आहे हे. हे जर तुम्ही लिहिलात रे सगळे गणित येते तुम्हाला. कळालं का रे? आत्तापर्यंत बघा तुम्ही पहिल्या गणितापासून आपण इथं माहिती भरत गेलोत, इथलं सूत्र वापरत गेलोत, खटाखट काटाकाटी केलं की उत्तर तयार. समजलं? <laughs> म्हणून लक्षात ठेवा हे आणि हे लक्षात ठेवा, तरच तुम्हाला हे येईल.
दर 5,000 रुपयाचे, 5,000 रुपये मुद्दल, 5,000 रुपयाचे 3 वर्षाचे, 3 वर्ष कालावधी, हे 1,350 रुपये सरळ व्याज. तर व्याजाचा दर किती? लगेच दराचं सूत्र वापरलं, स 100 गुणिले स, लगेच खाली म गुणिले क, काटाकाटी, हे 2 0 कटले, हे 2 0 कटले, हे 0 कटलं, हे 0 कटलं, 5 1 5, 5 2 10, 3 उरले, 5 7 35, 3 1 3 आणि 3 3 9 27. कालावधी सॉरी दर किती आला मग? 9. अशा प्रकारे चुकलं, शेवटचा प्रश्न चुकला, आला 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 <laughs> कळालं. अशा प्रकारे बालमित्रांनो आजच हे सरळ व्याजाचं प्रकरण आपण संपवलेलं आहे. पण तुम्हाला या प्रकरणात जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न परीक्षेत आल्यावर तुम्हाला मार्क मिळवायचे असतील तर सराव करावा लागेल. ओके, धन्यवाद.